श्री धनलक्ष्मी महिला मंडळ वाशी आयोजित जी, जी एस सिने एंटरटेनमेंट प्रस्तुत चोवीसा वर्धापन दिन सोळा मोठ्या उत्साहात विष्णुदास भावे नाट्यगृह येथे पार पडला यावेळी चेतक स्वीट पॉइंट चेतक मिनरल आणि गार्गीद्वारे समर्थित पी एन गाडगीळ आणि सन्स एस सर अजय सर अंजली अजय वाळूंस मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले चोवीसावा स्त्री कला गौरव महिला श्रावण सोहळा या कार्यक्रमात सत्तावीसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेता लघुपट चित्रांगणा दाखवण्यात आला नवी मुंबई क्वीन्स स्पर्धेच्या विजेत्या दिपाली जोशी महिला उपविजेती रंजनी मस्के द्वितीय उपविजेता केतकी सानप ठरल्या आंतरशालीय शिक्षक गट नृत्यस्पर्धेचे प्रथम पारितोषिक लिटिल ब्ल्युसम प्ले स्कूल वाशी तर द्वितीय पारितोषिक सनशाईन प्रीस्कूल स्कूल यांनी मिळवले महिला गट नृत्यस्पर्धेचे पहिले पारितोषिक सोल बेटर वाशी द्वितीय पारितोषिक अस्मिता गोरे गट नेरूळ तिसरे पारितोषिक नवशक्ती महिला उपविजेते हिरकणी ग्रुप यांनी पटकावले मंगळागौर स्पर्धा निमित्त प्रथम पारितोषिक गट द्वितीय पारितोषिक नारीशक्ती महिला मंडळ तृतीय पारितोषिक यशस्विनी कलामंच वाशी उपविजेते सरस्वती ग्रुप यांना मिळाले नवी मुंबई कलाभूषण पुरस्कार सागर राऊत अलविंद पाटील हर्षल राणे स्वदेश वरणकर सचिन पवार यांना सन्मानित करण्यात आले तसेच चार समाजभूषण पुरस्कार तीस आई पुरस्कार देखील प्रदान करण्यात आले ग्रुप डान्स मंगळागौरी स्पर्धेचे परीक्षक शोभना अय्यर स्वदेश वरणकर ऑलविन पाटील नवी मुंबई क्वीन परीक्षक आश्मिक कामटे महाराष्ट्र लावणी सम्राट अनुष्का भुवड मिस इंडिया नक्षत्र मेरी फर्नांडिस मिस इंटरनॅशनल नक्षत्र धनश्री भाटे मिस इंटरनॅशनल नक्षत्र या सोळाचे निवेदन विनय देव यांनी केले यावेळी चोवीसावा वर्धापन दिनानिमित्त चेतक स्वीट पॉइंट चेतक मिनरलचे संचालक भवरललाल खत्री अंजली बाळूंज एस के संचालक डॉक्टर संजीव कुमार सर विद्या ज्येष्ठ नृत्य दिग्दर्शक सदानंद राणे विशाल संपत अभिनेते हरे कृष्ण गौडा सरोज पवार विद्या ठाकूर सनीवालिका आव्हान न्यूज आणि बोध एंटरटेनमेंटचे से, संचालक सुबोध कांबळे राजकुमार कांबळे परहर हॉस्पिटल पनवेलच्या संचालक डॉक्टर शिल्पा पहार आदी मान्यवर देखील उपस्थित होते या सोहळ्यास आव्हान न्यूज न्यूज मराठी बाणा तरुण आव्हान महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ तसेच नवी मुंबईचे प्रसिद्धी माध्यम म्हणून सहभागी होते श्री धनलक्ष्मी महिला मंडळ संस्थेच्या पदाधिकारी व सदस्य सविता कांबळे अलका मोरे रेखा सकट जयश्री कारडे कोमल राजे विमल राजे दीपा हिरे या सर्वांचे आभार संस्थेच्या अध्यक्ष संचालक डॉ वनिता गडदे यांनी मांडले